आपल्या भाषणामध्ये सामाजिक स्पर्श केला राज्यात देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीने बघतोय सामाजिक आदर्श करावा असा आपण म्हणाला काय नेमका ने संदर्भ असे याचा उल्लेख केला की हे शहर सामाजिक प्रस्ताव आहे एका विचाराने जाणार विकडे काही शक्ती जाती धर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्व वेचत असतात देशाच्या ऐक्या वेळ तो आघात आहे अशा वेळेला काही सरळ काही समाज आपली राष्ट्रीय जबाबदारी लक्षात घेऊन एकवाक्यता

我说：“这个牛，这个鸡爪子好哩，皮子哩。羊、啊、呢，就吃素哩。我从这走来，我一进来，我一进来就闻着味儿，拿着手里，俺们闻着味儿，拿起手巾，拿起手巾，俺拿着手巾，闻着，哎，酸酸的，这个牛好牛哩。” 那个发展，那发展的东西，那些什么政府子，那一点东西，那啥啥消息呢？新闻没有多少，那好多东西都看不见了。你这些那些爱吃的，这些个国家爱吃的。

अधिवेशन विरोधी पक्षाचे प्रमुख नेते त्यांना घेऊन आम्ही चर्चा करणार काहीतरीच्या नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आपण असं म्हणाल की भाजप प्रत्येक इतर पक्षांची आघाडी काही हरकत नाहीये नेमकं कोणाकोणाशी आघाडी होऊ शकते याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित

पण येत असताना भाजप यांना केलं असेल तर ते योग्य साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात <laughs> आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न चालू आहेत त्यासाठी चालू आहेत असं देखील म्हणताय त्यांचं सहज हा साहेब तर सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झाले आपण उल्लेख केला एका तरुणांना आपल्याला पत्र लिहिलं होतं

था था या सविषय ऐकायला प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे ती तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का किंवा तुम्ही जागड कसं पाहता आणि आयुष्यात वेगळी नाही